मित्रांनो, आज आपण जरा वेगळ्या विषयावर बोलूया. विषय आहे हेलिकॉप्टरचा. गेल्या वर्षी लोकसभा व त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत अगदी खेड्यापाड्यात हेलिकॉप्टर दिसली. आजही आकाशातून आवाज आला की आपली पिढी आपसूक मान वर करते. एवढंच कशाला, पोरं-सोरंच नाही तर अगदी म्हातारी कोतारी माणसंही थेट घराबाहेर येऊन डोळ्यावर हात लावून हेलिकॉप्टर कुतूहलाने पाहतात. आता याच हेलिकॉप्टरची पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. गेल्या महिन्यात राहुरी येथील एका उद्योजकाने स्वतः हेलिकॉप्टर खरेदी केलं, तर दोन दिवसांपूर्वी नगरचे माजी महापौर संदीप कोतकर कुटुंबाने दुसरं हेलिकॉप्टर खरेदी केलं. एकाच महिन्यात अहिल्यानगर जिल्ह्यात दोन खासगी हेलिकॉप्टर आले आणि पुन्हा चर्चा सुरू झाली. हेलिकॉप्टर घेणं ही साधी गोष्ट नाही. इथं सामान्यांना टू व्हीलर फोर व्हीलर घ्यायला नाकी नऊ येतात, तिथं हेलिकॉप्टर घेणं, त्याचं मेंटेनन्स ठेवणं मोठ्या जिगरीचं काम असतं. त्याच्या पायलटलाच महिन्याला चाळीस हजार ते दीड लाख पगार द्यावा लागतो. एक हेलिकॉप्टर घेणं म्हणजे पन्नास हत्ती पाळण्यासारखं आहे. हेलिकॉप्टर केवढ्याला येतं, खरेदीसाठी काय करावं लागतं, मेंटेनन्स कसा असतो, पायलटला पगार किती असतो, परवानग्या कशा घ्याव्या लागतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, Eurocopter E C two two five Super Puma हे जगातील सर्वात महागडे नागरी हेलिकॉप्टर आहे. हे हेलिकॉप्टर दोन पायलट आणि एक केबिन क्रूसह चोवीस प्रवाशांसह उड्डाण करू शकते. त्याची किंमत एकशे नव्वद कोटी रुपये आहे. तर भारतातील सर्वात स्वस्त हेलिकॉप्टर हे रॉबिन्सन आर ट्वेंटी टू आहे. त्याची किंमत दोन लाख पन्नास हजार यू एस डॉलर म्हणजे एक कोटी एकाहत्तर लाख तेवीस हजार सातशे पन्नास रुपये आहे. हे हेलिकॉप्टर जगातील सर्वात लोकप्रिय आणि स्वस्त हेलिकॉप्टर आहे. भारताचा विचार केला तर भारतात सुमारे अडीचशे खासगी हेलिकॉप्टरची नोंदणी आढळते. सैन्य दलाबाबत बोलायचे झाल्यास भारताच्या तिन्ही सैन्य दलाकडे एकशे सत्याऐंशी चेतक हेलिकॉप्टर व दोनशे पाच चीता हेलिकॉप्टर आहेत. हेलिकॉप्टर हे एका तासात दोनशे ते तीनशे किलोमीटर प्रवास करू शकतात. मित्रांनो, सुरुवातीला आपण हेलिकॉप्टरची किंमत किती असते ते पाहू. हेलिकॉप्टरची किंमत ते किती सीटर आहे आणि ते कोणत्या मॉडेलचे आहे यावर अवलंबून असते. हेलिकॉप्टर, एअरबस असे अनेक प्रकार त्यात असतात. याशिवाय चार सीटर, सहा सीटर, आठ सीटर, दहा सीटर आसन क्षमतेचे हेलिकॉप्टर असतात. आपण लक्झरी एअरबस बद्दल बोललो तर त्याची किंमत शंभर कोटी रुपयांपर्यंत असू शकते. तर दोन चार सीटर हेलिकॉप्टर देखील दहा कोटी रुपयांपर्यंत खरेदी करता येतात. रॉबिन्सन आर ट्वेंटी टू या हेलिकॉप्टर बद्दल बोलायचे झाल्यास त्याची किंमत एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये आहे. हे हेलिकॉप्टर सर्वात स्वस्त व लोकप्रिय आहे. दुसरीकडे भारतातील बाजारपेठेत चार सीटर हेलिकॉप्टरची किंमत दोन कोटी तीस लाखही आहे. सहा सीटर हेलिकॉप्टरची किंमत दोन कोटी ऐंशी लाख रुपये आहे. आता हेलिकॉप्टर खरेदी करण्यासाठी कोणते नियम लागतात ते आपण पाहू. हेलिकॉप्टर कोणीही खरेदी करू शकते, मात्र त्यासाठी स्थानिक प्रशासनाची परवानगी घेणे आवश्यक असते. डी जी सी ए ने यासाठी काही नियम बनवले आहेत.
जर तुम्हाला हेलिकॉप्टर घ्यायचे असेल तर सर्वप्रथम तुम्हाला स्थानिक प्रशासनाची परवानगी घ्यायला लागेल. तेथून मंजुरी मिळाल्यानंतरच कंपनीकडून हेलिकॉप्टर खरेदी करता येते. त्यानंतर भारत सरकारच्या नागरी उड्डयन मंत्रालयाची परवानगीही त्यासाठी घ्यावी लागते. त्याच्या अधिकृत वेबसाईटवर अगोदर अप्लाय करावा लागतो. त्यांची एन ओ सी घेतल्यानंतर Aadhaar card, voter I D card, PAN card, income tax proof आदी कागदपत्रे देऊन पुढची प्रक्रिया करता येते. जर तुम्हाला परदेशातून हेलिकॉप्टर मागवायचे असेल तर I E C देखील आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला डी जी सी ए मार्फत अर्ज करावा लागतो. याशिवाय तुम्हाला हेलिकॉप्टर खरेदी करताना तुमच्याकडे योग्य पायलट आहे याचाही प्रूफ जोडावा लागतो. हेलिकॉप्टर खरेदी केल्यावर त्याची काळजी, सुविधा, लँडिंग या सर्व पर्यायांचा प्रूफही द्यावा लागतो. पायलटला किती असतो पगार ते आपण पाहू. हेलिकॉप्टर खरेदी करण्यासाठी तुम्हाला ते चालवायला शिकणे आवश्यक आहे असे नाही, परंतु हेलिकॉप्टर चालवणाऱ्या व्यक्तीकडे हेलिकॉप्टर खाजगी पायलट परवाना असणे आवश्यक आहे. याशिवाय ते खरेदी केल्यानंतर ते उडवण्याबाबत अनेक नियम पाळावे लागतात आणि हेलिकॉप्टर उडवण्यासाठी जिल्हाधिकारी व इतर जिल्हा प्रशासनाची परवानगी घेणे आवश्यक असते. लोक हेलिकॉप्टर भाड्याने घेतात तेव्हाही त्याची माहिती आधी जिल्हा प्रशासनाला द्यावी लागते, त्यानंतरच हेलिकॉप्टर उडवता येतो. आता हे हेलिकॉप्टर उडवण्यासाठी प्रशिक्षित पायलट आवश्यक असतो. या पायलटचा महिन्याचा पगार हा चाळीस हजारांपासून दीड लाख पर्यंत असतो. वास्तविक हा पगार त्यांच्या अनुभवावर ठरतो. एका उड्डाणासाठी थेट चाळीस हजार ते सत्तर हजार घेणारे खाजगी पायलटही मिळतात. याशिवाय तुम्हाला खाजगी हेलिपॅडवर लँडिंग करायचे असल्यास त्याचे चार्जही वेगळे असतात. ते तीस हजारांपासून पन्नास हजारांपर्यंत असतात. मेंटेनन्स कसा असतो तेही आपण पाहू. टू व्हीलर किंवा फोर व्हीलरला जशी मेंटेनन्स सर्व्हिसिंगची आवश्यकता असते तशीच ती हेलिकॉप्टरलाही असते. हेलिकॉप्टरच्या मालकाला मेंटेनन्स रिपेअर अँड ऑपरेशन म्हणजेच एम आर ओ नेमावा लागतो. एम आर ओची सेवा देणाऱ्या खाजगी कंपन्याही असतात. त्यांना वर्षाला दहा ते पंधरा लाख रुपये द्यावे लागतात. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.